Shrirampur शहरातील गोंधवणी परिसरात शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास जुन्या भांडणाच्या रागातून गावठी बंदुकीचा धाक दाखवून दहशत निर्माण करणाऱ्या एका आरोपीस स्थानिक युवक आणि नागरिकांनी पोलिसांच्या ताब्यात दिल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेनंतर शेकडो महिला पुरुषांनी पोलीस ठाण्याबाहेर गर्दी करत आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली.
आज संध्याकाळी आठ आठ ते साडेआठच्या दरम्यान ज्या वेळेला आम्ही व्यायाम आखाड्यामध्ये व्यायाम करत असताना आम्हाला स्थानिक महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी एक फोन आला की काही गुंड प्रवृत्तीचे लोक झोपडपट्टी या परिसरामध्ये आलेले, त्यांनी ओपन बंदुकी दाखवत दहशत निर्माण करत आहेत. तर जसं आम्हाला स्थानिक स्थानिकांनी सांगितलं, फोनवर कळवलं, त्याच अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहिलं असता तर त्या मुलांनी लहान लहान मुलांवर बंदुकी व महिलांना देखील बंदुकीचा धाक दाखवून दहशत पसरवत होते. ज्यावेळेस ही परिस्थिती आम्हाला कळाली त्या ठिकाणी गेल्यावर आम्ही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांनी ती बंदूक आमच्या पण दिशेने रोखण्याचा प्रयत्न केला व सर्व तिथले स्थानिक लोक आहे, महिला, या सर्वांनी त्यांना पकडून ठेवलं व पोलीस प्रशासनाला या ठिकाणी बोलवलं व पोलीस प्रशासनाच्या ताब्यामध्ये हे आरोपी दिलेले आहे. ते बंदुकीसह हे आरोपी पोलीस प्रशासनाच्या ताब्यामध्ये दिलेले आहेत.
गुन्हेगारीला व एन डी पी एस इंजेक्शनचा नशा हा श्रीरामपूर शहरात भरपूर याच्यात वाढलेला आहे. याकरिता एक सेपरेट पथक नेमलं पाहिजे. आज इंजेक्शनच्या नशेमध्ये लोक पिस्टल घेऊन जर दुकानावर, किराणा दुकानावर जाऊन पिस्टल दाखवून जर लोक धाक देत असतील आणि महिलांना घाबरत असेल तर हा प्रकार एकदम चुकीचा आहे. हा आत्ता तुम्ही पोलीस स्टेशनमधून त्यांची धिंड काढतात आणि ते आरोपी जर दोन दिवसात जामिनावर सुटका होऊन येतील आणि जर सुटका आल्यानंतर बी त्यांच्या हातात पिस्टल परत दिसतीये तर हा एकदम पोलीस स्टेशन आणि Shrirampur पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हा निषेधदेय अर्थ आहे. मी जय श्रीराम तालीमच्या वतीने या गोष्टीला निषेध करतो आणि यावर मोकांतर्गत कारवाई झाली पाहिजे व याच्या मागं कोण कोण काय काय याचे स्कर्ट काय नसलेले आहे याच्या संपर्क नगर जिल्ह्यातून एस पी ऑफिसून याच्यावर कारवाई झाली पाहिजे. या गोष्टींवर एक सेपरेट पथक बसवलं पाहिजे. एन डी पी एसचा नशा वाढतोय साहेब, आज इथं लहान लहान मुलांच्या हातात पिस्टल येतात आहे, तर ह्या गोष्टींवर जर आज आळा घातला नाही तर याच्यातून काहीतरी दुष्परिणाम होतील व गावाचं वातावरण खराब होईल. तर आमची Shrirampur शहर पोलीस स्टेशनला एकच कारवाई आहे, एकच म्हणणं आहे का आज हे आरोपी आज तुम्ही जमा केलेले आहे यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करा और लवकरात लवकर दुसरा आरोपी जो फरार झालेला आहे त्यालाही सापडून काढा. या पिस्टली येताय कुठून, हे इंजेक्शन घेताय कुठून, या गोष्टींना बी आळा घाला व याच्यावर एक सेपरेट पथक नेमवा. हीच आमची Shrirampur पोलीस स्टेशन व साहेबांना विनंती.
उभं होतो, आमचे लहान लहान लेकरं रस्त्यावर होते.
ते चार जण होते, दोन जणांनी बंदुकी काढले. आमचे भाऊ आल्यामुळं नाही का आम्ही वाचल्या गेलेलो आहे. तर ते लहान लहान मुलांना बंदुकी दाखवत होते आणि फायरिंग पण केली गोळीची त्यांनी हवेमध्ये. आमचे भाऊ जर नसते आले तर आम्हाला फक्त पोलीस संरक्षण पाहिजे. उद्या गल्लीमध्ये कोणी पण येईन, गोळीबार करेल आमच्यावर.
बंदुकीचा धाक दाखवून दहशत निर्माण केल्याप्रकरणी Shrirampur शहर पोलीस ठाण्यात आरोपी प्रशांत भांड याच्या विरुद्ध बीएनएस कलम एकशे नऊ, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे बावन्न, तीन पाच, आर्म ॲक्ट तीन पंचवीस आणि क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्ट कलम सात अन्वये गुन्हा दाखल केला असून फरार झालेल्या दुसऱ्या आरोपीचा पोलीस शोध घेत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
संध्याकाळी साडेआठ वाजताच्या दरम्यान गोंधवणी परिसरामध्ये दोन इसम एका किराणा दुकानावर गेले. तेथील दुकानदाराला त्याच्या भावाबाबत चौकशी करून जुन्या भांडणाच्या रागातून भावाबाबत चौकशी करत होते. त्यावेळी त्यांच्यात वाद होऊन या दोन इसमांनी त्यांच्याकडील गावठी कट्टा बाहेर काढून त्या दुकानदाराला तसेच गल्लीतल्या लोकांना धमकवायचा प्रयत्न केला. तसेच दुकानदाराच्या दिशेने बंदूक रोखून त्याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने बंदूक पण रोखली होती. त्यावरून Shrirampur पोलीस स्टेशनमध्ये त्या फिर्यादी नामे समीर दिलावर शेख यांची फिर्याद घेऊन पुढील कार्यवाही करत आहोत.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि?
सदर प्रकरणामध्ये एक आरोपी जागेवर ताब्यात घेण्यात आलेला आहे, एकाचा शोध घेण्यात आला.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.